आज मी बनवणार आहे वांग्याची भाजी. तर मसाल्याचं वांग करणार आहे मसाले टाकून. तर वांगी घेतलेले आहेत, गावरान वांगी घेतलेले आहेत काट्याचे. पाहू शकता कसे काटे आहेत याला. खूप छान होते याची भाजी. गावरान लसूण, अद्रक, कढीपत्त्याचं एक पान घेतलेलं आहे, धने भाजून घेतलेले आहे, भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे किसून, शेंगदाणे घेतलेत भाजून. हे धने बारीक करून घेते, थोडेसे बारीक झाले ते यामध्ये शेंगदाणे हे बारीक करून घेते आता. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कुठा करून घेतलेला आहे. अद्रक लसूण हे बारीक करून घेते. मध्ये खोबरं टाकून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. कोथिंबीरच्या काड्या पण ह्या अशा टाकून घ्यायच्या आहेत. कांदा लसूण मसाला हा काळा मसाला टाकून घेत आहे. कांदा लसूण मसाला लाल आहे, हा थोडासा टाकून घेते आहे. घरचा मसाला हा अर्धा चमचा घेतलेला आहे. घरकुल मटन मसाला, गरम मसाला आहे काळा, ओम गोल्ड मसाला हा गरम मसाला आहे. खूप छान भाजी होती याने. तर वांगी कट करून घेत आहे. किडके पाहिजे आहेत आपल्याला. अशा चार भाग करून घ्यायचे आहेत. तर या प्रकारे या पद्धतीने सगळे वांगे कट करून घेत आहे. पाण्यामध्ये वांगे पोहत आहेत, पाहू शकता कसे हे झाले तरंगले वर. पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे वांग्याच्या. मीठ टाकून घेतलेलं आहे या मसाल्यामध्ये. खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे टाकून घ्यायचं आहे. पावडर, शेंगदाण्याचं कूट, मीठ हे सगळे मसाले एकत्रित करून घ्यायचे आहे. आता हे भरून घ्यायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचा कूट हा मसाला वांग्यांमध्ये. तर शेंगदाण्याच्या कुटाने असे वांगे भरून घेतलेले आहेत, पाहू शकता. तर तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये, मोहरी टाकून घेतलेली आहे तेलामध्ये, खोबरं, लसूण, अद्रक हे टाकून घेत आहे. वांगे टाकून घेत आहे यामध्ये लगेच.
थोडीशी हळद टाकून घेते, कढीपत्ता, होण्यासाठी भाजी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे मी. गरम पाणी करून घेतलेलं आहे, हे टाकून घेते. आधी आपल्याला हा फुल गॅस राहून द्यायचा आहे. उकळी यायला लागली का कमी गॅस करायचा आहे आणि कमी गॅसवर छान वांग शिजून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, आणखीन थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, आणखीन थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणखीन थोडासा. आता हे वांग छान शिजून घ्यायचं आहे आपल्याला. कमी गॅस करून छान शिजून घ्यायचं आहे. भाजी खाण्यासाठी तयार आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची हिरवीगार. इथे तर पाहू शकता वांग्याची भाजी किती छान झालेली आहे, आपली खाण्यासाठी तयार आहे. वांगे पण छान शिजलेले आहेत, काळपटही पडलेले नाहीत, पाहू शकता. लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडली असेल तर वांग्याची भाजी शेअर करा.